सर, काय म्हणणार तुम्ही? आता जिल्हाभरावरून महिला इथं आल्या, शालेय पोषण आहाराचा जे कार्यक्रम होता, तुमच्या संघटनेतर्फे हा भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कारण आतापर्यंत त्यांना न्याय भेटला नाही, आता कुठेतरी तुमच्या संघटनेकडून त्यांना न्याय भेटण्याचा मार्ग मोकळा झाला असं त्यांना आशा आहे.
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 2 लाख कर्मचारी या शालेय पोषण आहाराच्या निमित्तानं महिला विशेषतः आणि पुरुष काम करतात. त्या 6 तास काम करून त्यांना 2,500 रुपये महिना पगार मिळतो. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. त्यांनाही कुठलं विमा संरक्षण नाही, त्यांना परत कायमस्वरूपी काम मिळावं याचंही संरक्षण नाही. आणि म्हणून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांसाठी आम्ही हा लढा महाराष्ट्रभर सुरू केलेला आहे. त्याची सुरुवात या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून होत आहे. काही तालुक्यांमध्ये मी छोटे छोटे मेळावे घेतलेत. आज हा मेळावा मोठ्या प्रमाणात घेत आहे. पुढच्याच महिन्यामध्ये जालन्यामध्ये सुद्धा एक मेळावा घेणार आहे. आणि इथून पुढे सरकार आणि आम्ही या दृष्टीने काय करता येईल, काय नाही, शासनाशी लढा हा लढणार आहोत आणि या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने मराठवाडा औद्योगिक व जनरल कामगार संघटना काम करणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
बरेच महिलांना ग्रामीण भागात प्राचार्य किंवा शाळेचे शिक्षक त्रास देतात, त्यांना कामावरून काढले जातात, दुसऱ्यानंतर दुसरेच कर्मचारी उभे करतात, त्यांना कशा प्रकारे न्याय देणार तुम्ही संघटना?
आता शासनाला मी विनंती करणार आहे का असा बदली प्रकार जो आहे तो आता चालू देणार नाही, पण लवकरच आम्ही या प्रश्नामध्ये न्यायालयामध्ये जाऊन परमनंट या कामांना, याच कामगारांना कायमस्वरूपी करा असा लढा लढणार आहोत. न्यायालयातून या गोष्टीमध्ये बदल करण्यात येऊ नये असा स्टे घेणार आहोत.
राज्य सरकारकडून काय तुम्ही पाठपुराठा करून घेणार या संदर्भामध्ये?
या राज्य सरकारशी तर करणार आहेत, पण न्यायालयीन लढाई आणि राज्य शासन या दोन्ही लढाई आम्ही करणार आहोत.
मुख्यमंत्र्याला या संदर्भामध्ये तुम्ही काय आतापर्यंत पाठपुरवठा केला आणि काय विषय मांडणार आहे तुम्ही?
अजून कुठल्या मंत्र्यांशी बोललो नाही मी, पण लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी मी भेटणार आहे आणि या प्रश्नावर त्यांच्याशी चर्चा करणार
सर, आपलं नाव सांगा. आपलं नाव.
संघटनेचं नाव?
आहे. मी सुभाष पाटील. माझ्या कामगार संघटनेचं नाव मराठवाडा औद्योगिक जनरल कामगार संघटना, पोषण आहार, शालेय पोषण आहार कामगार संघटना.
धन्यवाद.
जिल्ह्याभरातून आज महिला इथं आल्या.
हो.
काय तुम्ही कसं नियोजन केलं आणि काय तुम्हाला असं सुचलं याच्यामध्ये? सुभाष पाटील साहेबांनी काय तुम्हाला मार्गदर्शन केलं, कशी कशी मदत केली तुम्हाला?
पहिले तर आम्हाला कोणीच नव्हतं वाली. आतापर्यंत 25 वर्ष झाले, आम्हाला एकही रुपया पेमेंट नाही वाढलं. त्याच्यात जिल्हा अध्यक्ष आहे ते कंटिन्यू सुभाष पाटील सरांना भेटायचे आणि म्हणायचे की आमच्या महिलांसाठी काहीतरी काम करा. आणि ह्या काम करत असताना आम्हाला अनेक अनेक अडचणीचा सामना करावा लागला.
तो काका, एक काका थांबा एक मिनिट.
कधी आम्हाला मुख्याध्यापक बोलले तर कधी आम्हाला शाळेचे संघटनेचे लोक बोलले, तरी पण आम्ही माघार घेतली नाही. आणि हा लढा आम्ही स्वतःसाठी लढतोय, त्यामुळे आम्हीही मागे हटणार नाही. जरी आमच्यासोबत आता थोडके लोक आहेत, पण याच्या पुढच्या मेळाव्याला तुम्ही बघणार पत्रकार परिषद तुम्हाला घ्यायला जास्त लोक बोलावं लागतं.
बरं, तुम्ही ग्रामीण भागात बरेच महिला बोलत होत्या, तुम्ही त्यांच्या मदतीसाठी धावून गेल्या, कोणीच त्यांच्या मदतीला येत नव्हते.
हा, हो, हा.
तुम्हाला काय काय याच्यामध्ये त्रास जाणवला आला महिलापर्यंत पोहोचायसाठी?
महिलापर्यंत पोहोचायचं म्हणजे आम्ही मोटरसायकलवर प्रत्येक गावात सर्वे करतो आणि मोटरसायकलवर जात असताना तुम्हाला सगळ्यांना माहीतच असतं काय त्रास होतो. आम्ही एका गाडीवर दोन महिला एक पुरुषाचा सर्वे करत असतो. डोंगर दऱ्यातून कुठेही कसाही रस्ता असू द्या, रात्र झाली, कधी कधी टायर पंक्चर झाले, आम्ही गाड्या लोटत घरी नेल्या, पण आम्ही यांना भेटलो. का भेटलो की यांच्या आमच्या स्वतःसाठी आम्ही लढतोय आणि जोपर्यंत आम्ही एकत्र येणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, ही गोष्ट आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. आणि एवढं करूनही ही जी योजना आहे ना, ही केंद्र शासनाने काढलेली. आणि जर केंद्र शासन ही योजना काढतं तर मग केंद्र शासनाचं हे लक्ष नाही का, का आपण त्या लोकांना किती पेमेंट देतोय? ही पहिलं सर्वप्रथम तामिळनाडूमध्ये ही योजना चालू झाली आणि ती चालू झाल्यानंतर भारताच्या केंद्र शासनाने ही निवड हे केलं की भारतात ही शालेय पोषण आहार शिजवायचा. मग भारतात शिजवायचा तर का शिजवायचा? मुलं कुपोषित राहू नये म्हणून हे मध्यान्ह भोजन द्यायचं. आणि त्यावेळेस गरिबीचा काळ होता, मुलांना खायची गोडी लागली म्हणून ते शाळेत यायचे. त्याच्यामुळे हे म्हणजे आमचं मानधन नाही, आम्हाला विमा नाही, काय नाही, आमच्यातलं कोणी जळतं पळतं, कोणी येता गावातून आम्हाला बोलून जातं, म्हणजे असं काय जर जर समजलं ना तर आमची कुठेच किंमत नाही असं आम्हाला वाटत होतं. पण जेव्हा आम्हाला कळलं की आमचं एवढं संघटन आहे, एवढं आम्ही एकत्र लोक आहे, आम्ही एवढं आहे, तर आम्ही एवढे लढतो तर आम्हाला न्याय मिळणारच, अशी आमची, आम्ही दाट लढणार आहे, मिळून घेणार आहे.
आपलं नाव? आपलं नाव?
अंजली टोपे.